नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आजचा आपला व्हिडिओ कशावरती आहे. तर जेव्हा मी ह्या बॅगीची कटिंग आणि स्टिचिंग दाखवली होती ना, तर त्याच्यानंतर मला एका ताईंची कमेंट आली की ह्या बॅगीला झिप लावून दाखवा ना. तशी तर ही विदाऊट झिपची आहे, तरी पण आता त्या ताईंची रिक्वेस्ट आली तर त्या खातर मी आता पुन्हा रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवलेला आहे. आणि ज्या ताईंनी हिची कटिंग स्टिचिंग नसेल बघितली ना, त्यांच्यासाठी मी ह्या बॅगची कटिंग स्टिचिंगची लिंक आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते. आणि हिला आता झिप कशी लावायची ना ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच ही तरी आता समजा मीडियम साईजची आहे, याच्यापेक्षा जी मोठी मी तुम्हाला आठवडी बाजारची पिशवी दाखवली ना, तिला पण जर तुम्हाला झिप लावायची असेल तर पद्धत सेमच असणार आहे. तर ह्या बॅगीला मी झिप लावून दाखवते आणि अशा पद्धतीच्या तुमच्याकडे कोणत्याही बॅगी असतील तर त्यांना झिप कशी लावायची ना ते तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी डिटेल आणि व्यवस्थित समजून सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वात तर अगोदर मैत्रिणींनो, आपल्याला ही जी बॅग आहे ना, हिचं बघा ही साईडची रुंदी आहे ती वेगळी आहे आणि हे इथपर्यंत, इथपासून तर इथपर्यंतचं अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे किती आहे ते. तर हे भरत आहे बघा माझं 11 इंच. तर आपल्याला आहे ना इकडनं 1.5 इंच आणि इकडनं 1.5 इंच कमी करायचं, म्हणजे टोटल 3 इंच अंतर कमी करायचं, 1 2 3, तर उरतं आपलं 8 इंच. तर आपल्याला लांबी 8 इंच घ्यायची आहे आणि बॉटमची जी रुंदी आहे ना ती आपल्याला ह्या साईडने अशा पद्धतीने मोजून घ्यायची आणि जेवढी असेल तेवढी आपल्याला वरच्या कापडाची रुंदी घ्यायची आहे. आता 6 इंच आहे, ठीक आहे, बॉटमची म्हणजे कड पण सेमच आहे. तर 6 बाय 8 इंचाचा आपल्याला इथे क्विल्टेड पीस रेडी करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी बघा मी इथे राईस बॅग कट करून ठेवली, अस्तरसाठी एक कपडा घेतला आणि 6 इंच याची लांबी आहे आणि रुंदी आहे, सॉरी लांबी आहे 8 इंच आणि रुंदी 6 इंच, ठीक आहे. आणि आता माझ्याकडे हा फॅब्रिक आहे ना अवेलेबल नव्हता, त्याच्यामुळे मी आता इथे दुसरा कपडा घेतलेला आहे, कारण की हाच कपडा माझ्याकडे नाही आहे सध्या शिल्लक, त्यामुळे दुसऱ्या कापडाचाच दाखवत आहे. आणि हे वरच्या साईडने बघा हा जो कपडा आहे आपला मेन फॅब्रिक तो आपण चारही साईडने वाढव घेतलेला आहे. ही अस्तरची बाजू आहे आणि खालची जी आहे ती मेन फॅब्रिक आहे, कारण की हे आपल्याला चारही साईडने अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण मेन फॅब्रिक वाढव ठेवला, लक्षात ठेवा. आणि अस्तर आणि राईस बॅग सेम आहे. तर अगोदर आपल्याला या चारही कडा आहेत त्या डबल फोल्ड करून स्टिच करायच्या. तर अशा पद्धतीने अगोदर व्यवस्थित ठेवून घ्यायचा. राईस बॅगपेक्षा जेवढं अस्तर वाढव आहे ना तेवढं दोन्हीकडेने मी कट करून घेतलं आणि त्यानंतर आता आपल्याला दोन्ही समोरासमोरील बाजूची अगोदर फोल्डिंग आहे ती म्हणजे करून घ्यायची आहे स्टिचिंग, ठीक आहे. पुन्हा आता लांबीच्याच बाजूने मी इकडनं पण डबल फोल्ड करून घेते आणि त्यानंतर एका रुंदीच्या बाजूने पण आपण डबल फोल्ड करून घेऊया. म्हणजे तीनच बाजूने मी अगोदर डबल फोल्ड करून घेतली. आता त्यानंतर आपल्याला राईट साईडने वरतून क्विल्टिंग करून घ्यायची आहे, म्हणजे इथे उभे उभे टिपा आहेत त्या मी देऊन घेतल्या आणि त्यानंतर राहिली जी चौथी बाजू आहे ना तिकडनं आपण अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलं आहे.
म्हणजे चारही बाजू आपल्या आता फिनिश झालेल्या आहेत, कुठल्याही प्रकारचे धागे वगैरे निघणार नाही. आता जिकडनं लांबी आहे ना 8 इंच, तर म्हणजे रुंदीच्या साईडने सेंटर काढायचा, लांबीच्या बाजूने आपल्याला झीप अटॅच करायची त्यासाठी. तर झीप इथे आपल्याला बघा
13 इंचची झीप घेऊ शकता, माझी इथे 12.5 इंचची झीप आहे. आपल्याला 8 इंच हा लांबी आहे ना त्या साईडने कट केलेला आहे. आता बघा झीपमध्ये मी रनर ऑलरेडी चोवून घेतलेला आहे. आता दोन्ही कडेकडे आहे ना आपल्याला झीप आहे ती फिनिश करून घ्यायची आहे कापडाने. तर त्यासाठी अशा पद्धतीने कापडा कट केला आहे.
सर तर तुम्ही हे कापड विदाऊट मेजरमेंट घेतलं तरी चालेल, पण मी किती घेतलं ते सांगितलं, 4 बाय 3 इंच आणि जिकडनं लांबी आहे 4 इंच तिकडनं फोल्ड केला आणि झिपच्या साईडने बघा अशा पद्धतीने स्टिच केला. दोन्ही कडेकडेने पण आपल्याला थोडंसं अर्धा अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचं आणि त्यानंतर परत यावरती झिपवरतीच फोल्ड करायचं आणि या पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायचं.
तर जसं आपण इकडनं हा स्टिच केला ना त्याच्यावरती मी परत डबल टिपा देणार आहे, तसंच इकडनं पण मी फिनिश करून घेते. ठीक आहे, तर दुसऱ्या साईडने पण मी ते कापडाने फिनिश करून घेतलेली आहे झीप आणि अशा पद्धतीने याला टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला या झीपचा सेंटर काढून घ्यायचा आहे.
तर बरोबर इथे मी झिपच्या सेंटरला मार्क केलं. त्यानंतर हा जो कपडा आहे 8 इंच लांबीवाला त्याचा पण आपल्याला इथे सेंटरला मार्क करून घ्यायचा आहे आणि ह्या पण पार्टचा मी सेंटरला एक मार्क करून घेते आणि झिपचा सेंटर पॉईंट आणि हा सेंटर पॉईंट आपल्याला मॅच करायचा आहे. आता झिपचा जो सेंटर आहे तो आतल्या साईडने पण आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने सेंटरला सेंटर मॅच करून आपल्याला ही झिप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे आणि यावरती परत आपण दाबटीप पण देऊन घेऊया आणि मी इथे डबल दाबटीप देऊन घेणार आहे, म्हणजे फिनिशिंग छान येते आपल्या झिपला. ठीक आहे, आता जशी इकडनं स्टिच केली झिप सेम त्याच पद्धतीने या दुसऱ्या पार्टवरती पण आपण ही झिप स्टिच करून घेऊ आणि यावरती पण आपण डबल दाबटीप आहे ती देऊन घेऊ. अगदी साधी आणि सोपी पद्धत दाखवत आहे मैत्रिणींनो मी तुम्हाला, म्हणजे तुम्ही अशा पद्धतीच्या कोणत्याही बॅगेला झिप आहे ती लावू शकता. आता त्यानंतर परत आपल्याला या कडेच्या बाजूने पण सेंटर काढून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर जी बॅग आहे ना ही मी मार्क व्यवस्थित करते कारण की व्हिडिओमध्ये दिसत नव्हतं त्यामुळे. आता त्यानंतर या बॅगेची जी आपण झिपसाठी माप घेतलं होतं ना तोच पार्ट अशा पद्धतीने फोल्ड करून इथे सेंटरला मार्क करायचा आणि आपण त्या कापडाचा जो सेंटर काढला आणि हा सेंटरला सेंटर मॅच करायचा. इथे मी अगोदर एक टाचणी लावून घेते आणि असंच स्टिच करू. तुम्हाला दाखवता दाखवता टाचणीच माझ्या बोटात घुसली होती. इकडच्या साईडने पण सेंटरला सेंटर मॅच केला, टाचणी लावून घेतली आणि इकडनं पण अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर अगदी व्यवस्थित समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मैत्रिणींनो. I hope तुम्हाला समजलं असेल. तर अगदी व्यवस्थित आणि एकदम डिटेल स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवलेलं आहे, म्हणजे तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने झिप आहे ती स्टिच करू शकता. यावरती मी परत डबल टिप देऊन घेतलेली आहे.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण इकडच्या साईडने स्टिचिंग आहे ती करून घेतलेली आहे, वरच्या साईड ती या पद्धतीने दिसत आहे.
तर जशी इकडनं स्टिच केली तशीच इकडची बाजू पण आपण स्टिच करून घेऊ.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील किंवा बघायला आवडत असतील, शिवणकाम करायची माझ्यासारखीच आवड असेल तर एक आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील रोज दुपारी 1 वाजता.
तर इकडच्या साईडने पण आपण हा जो पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. फायनली अशा पद्धतीने आपण ही जी झिप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे या पद्धतीने. ठीक आहे, आता तुम्हाला कळलं असेल की पूर्ण बॅग शिवून झाल्याच्या नंतर पण तुम्ही झिप कशा पद्धतीने लावू शकता ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी व्यवस्थित समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने झिप आहे ती अटॅच करू शकता आणि ही झिपची लांबी तुम्ही अजून वाढव घेऊ शकता. मी जरी कमी घेतली ना तर तुम्ही ही झिपची लांबी ना अजून वाढव घ्या, म्हणजे अजून तुमची झिप आहे ती व्यवस्थित अशी ओपन होईल. ठीक आहे, आणि वाढव घेतली तर ती आपण एक अशा पद्धतीने कडेकडेला आतमध्ये टर्न करून घेऊ शकतो. तर तुम्ही अजून वाढव घेतली असती तरी पण चाललं असतं, पण आता तुम्हाला कळालं असेल की पूर्ण बॅग शिवून झाल्यानंतर अशा पद्धतीच्या बॅगला कशा पद्धतीने तुम्ही झिप आहे ती अटॅच करू शकता, ते मी तुम्हाला अगदी व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आहे तो नक्कीच युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर एक छोटंसं लाईक करा आणि तुमची कमेंट आहे ती मात्र मला आवर्जून करा. आणि त्याचबरोबर तुम्ही ही झिप अजून थोडी वाढव घेतली असती तर अजून म्हणजे मोठी ओपनिंग झाली असती, पण मी थोडीशीच वाढव घेतली कडेकडेने 1.5-1.5 इंच. तुम्ही अजून 4-4 5-5 इंच दोन्ही कडेला वाढव घेतली असती तर अजून मोठी झाली असती, पण हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपली ही झिप आहे ती लावून झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि ही झिप तुम्ही बाहेर ठेवा किंवा आतमध्ये ठेवा, त्याच्याने काही फरक पडत नाही. अशी ठेवली तरी पण चालेल किंवा आतमध्ये घालून दिली तरी पण चालेल.